Baramati मध्ये महायुतीच्या घटक समन्वयकांची आज बैठक होतीये आणि चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल असं समजतंय. आणि Baramati मतदारसंघातील महायुतीतला जो वाद आहे तो एकंदरीत समोर येतोय आणि तोच सुटावा याच्यासाठी हा प्रयत्न असणार आहे. चंद्रकांत पाटील या बैठकीला उपस्थित असतील, त्यांच्या अध्यक्षतेखालीच ही बैठक होईल अशी माहिती समजते. Vijay Shivtare आणि Harshawardhan Patil आता या बैठकीला उपस्थित राहतात का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. अजितदादा विरुद्ध Vijay Shivtare आणि Harshawardhan Patil हा जो वाद आहे त्याच्यावर काहीतरी तोडगा निघावा या दृष्टीनं महायुतीच्या या घटक पक्षाची समन्वय बैठक आयोजित केली गेली असं समजतंय. चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे, पण Vijay Shivtare आणि Harshawardhan Patil बैठकीला येतात का हे पाहावं लागेल. प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्याशी जोडले गेलेत. जयकुमार, दोन्ही नेते उपस्थित राहू शकतात का आजच्या या बैठकीला, Harshawardhan Patil आणि त्याचबरोबर Vijay Shivtare?
रेड्डी, मागे काही दिवसांपूर्वी Harshawardhan Patil यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पत्राद्वारे कळवलं होते की मित्र पक्षांकडून धमक्या दिल्या जात आहेत असे पत्राद्वारे त्यांना कळवले होते आणि यावरती गंभीर दखल घेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यावरती एक समन्वय बैठक घेण्याचे त्या ठिकाणी नियोजन केले होते. आता आज Baramati मध्ये कविवर्य मोरोपंत या ठिकाणी 11 वाजता ही समन्वय बैठक पार पडणार आहे. ते चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडणार आहे. महायुतीतल्या विविध पदाधिकारी या बैठकीला उपस्थित असणार आहेत, परंतु Harshawardhan Patil आणि Vijay Shivtare यांचं नाव जो मेसेज व्हॉट्सअपवरती फिरत होता यामध्ये त्यांचं नाव वगळण्यात आलं होतं, परंतु Harshawardhan Patil हे विवाह सोहळ्याला कुठेतरी उपस्थिती लावणार आहेत, त्यांच्या कुठेतरी विवाह सोहळ्याला उपस्थिती लावणार आहेत, यामुळे Harshawardhan Patil या समन्वय बैठकीला उपस्थित नसणार आहेत. परंतु Vijay Shivtare यांच्याकडून अजून कोणतीही भूमिका आलेली नाही की या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत का नाही हे कळू शकलेलं नाहीये. आणि आज चंद्रकांत पाटील Baramati च्या दौऱ्यावरती आहेत. यावेळी ते Baramati मध्ये पोहोचल्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निवासस्थानी ते भेट देणार आहेत. त्यानंतर 11 वाजता Baramati च्या कविवर्य मोरोपंत या ठिकाणी समन्वय बैठक त्या ठिकाणी पार पडेल आणि या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी होईल का नाही हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. आणि या बैठकीला Vijay Shivtare उपस्थिती लावणार हे देखील पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे, कारण की गेल्या काही दिवसांपूर्वी अंकिता पाटील यांनी देखील एक खंत व्यक्त केली होती की आधी जरी लोकसभेच्या निवडणुका असल्या तरी आधी विधानसभेचं ठरवा, मग आम्ही त्यांना लोकसभेला पाठिंबा देऊ.
जी
परंतु आता यावरती.
निश्चित निश्चित जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेऊ.